आणि कारवाई तूच करणार. आणि हे सत्ताधारी आणि हे अजितदादा असे पाळणार. आता अजित दादाला पण शॉक बसला असेल ना. झालं, आरक्षणाच्या विषयात अजितदादांना बोललो असतो, योजनेबद्दल एखाद्या बोललो असतो. विषय इथं आता डायरेक्ट हत्या घडून आणण्यापर्यंत आहे. आम्ही तुम्हाला दोषी धरतो का अजितदादाला? नाही, पण तुम्हाला आता अजितदादा हे असले विकृत लोक हे संपावं लागते, पर्याय नाही. फडणवीस साहेबाला सुद्धा आता याचा छडाच लावावा लागणार आहे. आमच्या शिंदे साहेबाला सुद्धा याच्यात आता लक्ष घालावं लागणार आहे. याला ना ओबीसी आहे ना याला ओबीसीचे नेते आहेत. ह्यो कोणाचं पण त्याचं नाही ऐकलं की कान लावतो ना. ह्यो मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे, कांड करायच्या मागं लागतो. ह्यो ना कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे, कांड करायच्या मागं लागतो. आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि याची इतकी सखोल जाऊ द्या ना. फडणवीस साहेब, अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा, नार्को टेस्टचा आम्ही करतो. नसता तुमच्याकडूनच काही ऑर्डर असतील तर उद्या सुरू करा नार्को टेस्टाच्या. गृह मंत्रालयाकडून, केंद्रीय गृह मंत्रालयाकडून किंवा माननीय हायकोर्टाकडून किंवा माननीय सुप्रीम कोर्टाकडून किंवा आपले डिस्ट्रिक्टचे जे सेशन कोर्ट आहेत यांच्याकडून काय परवानग्या घेऊन करायचं असेल तर उद्यापासून मी तयार आहे. तुम्ही नार्को टेस्टच्या परवानग्या देऊन टाका, तयारी आहे आपली लई.
त्यांनी CID चौकशीची सुद्धा मागणी केली.
अरे सीआयडियान बेसरामान तुला काय आणायचं ताण, पण सगळ्यात भारी नार्को टेस्ट आहे म्हणतात ना, होऊ दी. आम्ही तर अर्ज करतोच, पण आमच्या अर्जावर काही जमत नसेल असं काय असं कायद्यात तर गृह मंत्रालयाने आदेश काढा नार्को टेस्ट करायची मग होऊ द्या.
कुणाकुणाची?
मग तर होऊ द्या ना, मग होऊ द्या. चला, मी जर काही केलं असेल ते म्हणतो ते तो हे लोक आहेत, नाही करत मी इतकं नीच. सुरू नार्को टेस्ट.
आहे.